अयोध्येतील ऐतिहासिक वैभवशाली राम मंदिरातील रामरायासाठी आणि इतर मूर्तींसाठी वस्त्र विणण्याच्या दो धागे श्रीराम के लिए हा अभिनव उपक्रम हेरिटेज या हातमाग विणणाऱ्या लोकांसाठी काम करणाऱ्या संस्थेनं संस्थेच्या संचालिका अनघा घैसास यांच्या पुढाकारानं आणि प्रयत्नानं श्रीराम मंदिर न्यासाच्या आशीर्वादाने पुण्यामध्ये सुरू झाला असून दिनांक दहा डिसेंबर ते बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस या काळात पुण्यात सुरू आहे. संपूर्ण देशभरातील श्रीराम भक्त या ठिकाणी येऊन धागे विणत आहेत. ही वस्त्रे शेवटच्या दिवशी न्यासाला सुपूर्द केली जातील आणि त्यातून रामरायांसाठी विविध वस्त्रे शिवली जातील. या अभिनव उपक्रमात हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेश अध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे आणि भाजपा महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी उपस्थित राहून धागे विणले. यावेळी बोलताना माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की राम जन्मभूमी मुक्ती आंदोलनाच्या लढ्यामध्ये श्रीराम पादुका पूजन, श्रीराम शिलापूजन आणि श्रीराम रथयात्रा यामध्ये सहभागी व्हायचे भाग्य मला यापूर्वी लाभले. तसेच आज अयोध्येत उभारत असलेल्या श्रीराम मंदिरामधील प्रभू श्रीराम लल्लाच्या मूर्तीच्या वस्त्रासाठी धागा विणण्याचे भाग्य मला मिळाले. तरी श्रीराम भक्तांनी या उपक्रमात येऊन आपल्या हाताने प्रभू श्रीरामाकरता दोन धागे विणावेत असे आवाहन माजी आमदार नितीन शिंदे यांनी केले. यावेळी भाजपा महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे, राष्ट्रीय स्वयंसंघाचे विनयजी पत्राळे, स्वाती भिडे, चेतन भोसले, पंकज कुबडे आदी उपस्थित होते.
दोन धागे श्री प्रभू रामचंद्रांच्यासाठी या उपक्रमामध्ये पुणे येथे येऊन आम्ही धागे विणायचं काम केलेलं आहे. अयोध्येमध्ये श्री प्रभू रामचंद्रांचं भव्य असं मंदिर उभारत आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा जानेवारीमध्ये होतोय आणि त्या अनुषंगानं अनघाताई घैसास ताई यांनी या ठिकाणी हा जो उपक्रम राबवला आहे त्या उपक्रमामध्ये आम्हाला सहभागी व्हायचं फार मोठं भाग्य लाभलेलं आहे. कारण विश्व हिंदू परिषदेनं ज्या वेळेला राम जन्मभूमी मुक्ती आंदोलनाचा लढा पुकारला त्या लढ्यामध्ये श्री शिलान्यास पूजन असू दे, श्री रामपुदा पादुका पूजन असू दे, राम रथ यात्रा असू दे, या सर्व उपक्रमांमध्ये आम्ही सहभागी झालो होतो. आज या ठिकाणी दोन धागे प्रभू रामचंद्रांच्यासाठी हा उपक्रम पुणे येथे सौ अनघाताई घैसास यांनी हा राबवला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. सर्व महाराष्ट्रातील रामभक्तांनी या ठिकाणी येऊन दोन धागे श्री प्रभू रामचंद्रासाठी विणावेत असं आवाहन या ठिकाणी मी आपणा सर्वांना करतोय. सर्व हिंदू बांधवांना, भगिनींना आणि मातांना करतोय. जय श्रीराम.